खेड बसस्थानक एक नवं स्वरूप प्राप्त करणार आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासूनची असलेली ही समस्या आता ही कायमस्वरूपी सुटणार आहे. एकंदरीत आज या बसस्थानकाचं भूमिपूजन करत असताना नक्कीच मनामध्ये एक समाधान आहे की आपण एक नवं स्वरूप आपलं हे बसस्थानक घेणार आहे. आणि मुळात म्हणजे आताची जी जागा आहे ती अतिशय रहदारीची जागा असल्यामुळे अनेक अडचणींना तिथे बस चालकांना आणि सगळ्यांना सामोरं जावं लागत होतं. मोकळ्याच्या जागेमध्ये आल्यामुळे नक्कीच नागरिकांचा देखील त्रास इथे कमी होणार आहे. डेपो मॅनेजर आहेत त्यांच्या त्यांना देखील व्यवस्थित सुरळीत इथे कारभार चालवता येणार आहे. परंतु नक्कीच बस स्थानक नवीन होत असताना अनेक महत्वाचे प्रश्न हे नक्कीच अजूनपर्यंत प्रलंबित आहेत. मी सन्माननीय सामंत साहेबांना विनंती करणार आहे, उद्या जे आपण हे गोळीबार मैदान आपण याची कल्पना आहेच, खेड शहराला एकमेव लाभलेलं हे खेळाकरता असलेलं हे मैदान होतं. आणि आता हे मैदान इथे आपण बसस्थानक केलेलं असल्यामुळे आता खेड शहरामध्ये खेळासाठी कुठलंच मैदान उरलेलं नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती असणार आहे, त्याच्या मागच्या बाजूलाच नगरपालिकेचं तिथे आरक्षण देखील आहे, मैदानाचं आरक्षण आहे, ते विकसित करण्यासाठी आपण जिल्हा नियोजनमधनं आम्हाला निधी मंजूर करून द्यावा आणि ते मैदान आम्हाला आपण उपलब्ध करून द्यावं अशी माझी आपल्या कळकळीची विनंती आहे. आणि सर्व खेळ खेडवासियांची खेळप्रेमींची ती मागणी देखील आहे. मला विश्वास आहे की आपण तो निधी मंजूर करून द्यालच. दुसरा विषय, बस स्थानक आज होत असताना उद्याची आपल्याला कल्पना आहे की आपल्या कोकणामध्ये मिनी बसेस असल्याशिवाय काही प्रश्न सुटणारच नाहीयेत. मी सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांना मागील दोन महिन्यामध्ये मी अनेक निवेदनं देखील दिलेली आहेत, विनंती देखील केलेली आहे की तुम्ही कोकणाला उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळ्या नजरेने बघा, कारण अन्य ठिकाणी मोठ्या बसेस ह्या नक्कीच चालतात, कारण सपाटीचा रस्ता असतो, काय अडचण आपण आपल्या डोंगराळ भागामध्ये अनेक गावांमध्ये प्रवाशांना बसमधनं खाली उतरावं लागतं आणि मग बस एक दोन किलोमीटर पुन्हा ते चढाव चढवून पुन्हा प्रवाशांना बसवावं लागतं. अशी अवस्था ही अनेक गावामध्ये आम्हाला तिथे पाहायला मिळते. आणि म्हणून आपल्या मार्फत देखील मी विनंती करणार आहे, आज आपण पालकमंत्री या नात्याने देखील आपण याचा पाठपुरावा आपण स्वतः करावा. आज मी देखील राज्यमंत्री म्हणून आपल्या हा प्रश्न सोडवण्याकरता माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील या बाबतीत मी चर्चा केलेली आहे. आणि आता ज्या काही बसेस, नवीन बसेस आपल्या ह्या महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारच्या मार्फत घेण्यात येत आहेत, तर नवीन बसेस घेत असताना मिनी बसेस त्याच्यामध्ये ह्या असल्या पाहिजेत आणि ह्या जे जे डोंगराळ तालुका आहे तिथे कंपल्सरी मिनी बसेस ह्या दिल्या पाहिजेत. त्याशिवाय आता जो त्रास होतो तो दूर होणार नाही. आणि नक्कीच काही गोष्टींच्या बाबतीमध्ये सुधारण्याची पण गरज आहे, कारण शेवटी एकाला एक गोष्टी जोडून होत आहेत. त्या कालचंच उदाहरण सांगतो, शिवशाही बसचं बुकिंग केलेलं काही आपले प्रवासी जवळपास चार तास तिथे अडकून बसले होते. बुकिंग शिवशाहीची घेतली, परंतु गाडी शिवशाहीची न जाता साधी गाडी दिल्यानंतर चिपळूणला गाडी येणार, नंतर ती गाडी रद्द झाली. चार तास प्रवासी तिथे अडकून बसले होते. एक चार महिन्याचं बाळ देखील त्याच्यामध्ये होतं. तर अशा काही नक्की सुधारणांची आवश्यकता आहे. एस टीच्या बाबतीमध्ये नक्कीच अनेक समस्यांना आपण सामोरे जात असताना सगळे प्रश्न सोडवण्याचा आपण प्रामाणिकपणे सगळे मिळून प्रयत्न करतोय. परंतु आज अतिशय चांगले निर्णय आपल्या सरकारने घेतलेले आहेत. माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाच नवीन बसेस घ्यायचा जो निर्णय सन्माननीय शिंदे साहेबांनी घेतला होता, त्याचा फायदा होताना आता आपल्याला दिसतोय. हळूहळू गाड्या देखील आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि मी आपल्या सर्व खेडवासियांना इथे विश्वास देऊ इच्छितो की आता ज्या काही राज्यामध्ये गाड्या येत आहेत त्या सर्वात जास्त गाड्या या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतील याची खात्री मी आपल्या सर्वांना आज देतोय. आणि ह्यासाठी मी आणि सामंत साहेब दोघेही आम्ही त्याचा पाठपुरावा करत आहोत. आणि आपल्या ज्या काही एस टी बसेसच्या बाबतीमध्ये, टायमिंगच्या बाबतीमध्ये ज्या काही समस्यांना आपण तोंड देतोय, नक्कीच जेव्हा गाड्या उपलब्ध होतील तेव्हा ह्या सगळ्या समस्या ह्या दूर होणार आहेत. आणि म्हणून जास्तीत जास्त गाड्या मिळवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. पुन्हा एकदा जाता तेवढीच विनंती करेन, सामंत साहेब आपण आम्हाला ते मैदान विकसित करण्यासाठी आपण आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा आणि आताच आम्हाला शब्द देऊन जावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे गृह खात्याचे मंत्री, विधिमंडळातील माझे सहकारी आणि आपले लोकप्रिय आमदार आदरणीय योगेशजी कदम साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय अण्णा सचिनजी दाडवे, शशिकांतजी चव्हाण, आमचे तहसीलदार सोनवणे, मुख्याधिकारी रोडगे, शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय तो विभाग नियंत्रक बोरसे, सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित खेडवासीय बंधू आणि भगिनींनो, आज मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून योगेशजी तुमच्याबद्दल मनापासून अभिमान आहे, कारण तुम्ही ज्यावेळी विविध खात्यांची जबाबदारी मंत्री म्हणून स्वीकारली, महाराष्ट्रामध्ये नक्की तुम्ही काम करताय, परंतु ज्या मतदारसंघानं तुम्हाला भरभरून प्रेम दिलं त्या मतदारसंघासाठी देखील प्रचंड पद्धतीनं काम करायला तुम्ही सुरुवात केली, ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची बाब आहे. आज बस स्थानक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिली एसटी येते आणि मला आठवतं की माझ्या शालेय जीवनानंतर मी जेव्हा कॉलेज जीवनामध्ये प्रवेश केला आणि मी रत्नागिरी शहरापासून बावीस किलोमीटरवर राहतो, माझ्याकडे एकच पर्याय होता की एसटीनं प्रवास करणं. आणि आजही मला आठवतं की रत्नागिरी म्हणजे पाली रत्नागिरी सहा वीसची गाडी ही माझ्या कॉलेजच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची होती आणि त्या एसटीनं प्रवास करत करतच माझ्यासारखा कार्यकर्ता आज उद्योगमंत्री बनलाय, याचं भान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून मला काय, योगेशजींना काय किंवा व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना काय किंवा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला काय, एसटी बद्दलची एक वेगळी आपुलकी आहे. आणि एसटीची आपुलकी असताना ती एसटी स्वच्छ असली पाहिजे आणि जी एसटी ज्या स्थानकामध्ये लागते ते स्थानक देखील अतिशय सुसज्ज असलं पाहिजे. ही भावना डोळ्यासमोर ठेवून योगेशजीने साडेतीन कोटी रुपये या संपूर्ण प्रकल्पाला मंजूर करून घेतले आणि त्याला आज मूर्त स्वरूप येत आहे. विशेषतः विभाग नियंत्रकांना मला देखील पालकमंत्री या नात्यानं सूचना करायची आहे की काल जो काय प्रसंग घडला की एसटी उपलब्ध नाही म्हणून चार तास प्रवाशांना त्रास होतो, याच्या पुढे भविष्यामध्ये असं होणार नाही याची दक्षता नक्कीच एसटीच्या सगळ्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. कारण शेवटी एसटी मधनं फिरणारा जो माणूस आहे किंवा गृहिणी आहे ही सर्वसामान्य कुटुंबातली आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, ज्यांच्याकडनं फोर व्हीलर मधनं जाण्याची अपेक्षा नाही, अशी लोक त्या एसटी मध्ये बसत असतात आणि त्या एसटीची यंत्रणा ही अतिशय सुसज्ज असणं ही अतिशय आवश्यक आहे. आणि योगेशजी, तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे की आपली जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर आपल्याकडे छोट्या बसेसच आवश्यक आहेत आणि म्हणून तुम्ही आणि मी आणि आपले सगळे जिल्ह्यातले आमदार म्हणून प्रताप सरनाईक साहेबांची भेट घेऊ आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या सहा महिन्यात आम्हाला आवश्यक असलेल्या मिनी बसेस आपण द्याव्यात अशा पद्धतीची मागणी करू. आणि मला खात्री आहे की ते देखील आमच्यासारखेच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. आम्ही गतिमान प्रशासनामध्ये शासनामध्ये काम करतो, त्याच्यामुळे या बसेस देखील आपल्याला नक्की मिळतील अशा पद्धतीची खात्री आज बाळगायला हरकत नाही. महिला भगिनी देखील उपस्थित आहेत. परवा मला विभाग नियंत्रकांनी असं सांगितलं की सुरक्षिततेच्या निमित्तानं प्रत्येक बस स्थानकावर सीसी कॅमेरे देखील लावणे गरजेचं आहे. योगेशजी, कुठच्याही बाकीच्या विकास कामाचा विचार न करता मी तातडीनं त्यांना पैसे देऊन टाकले. आणि मला असं वाटतं की आज बावीस ठिकाणी बावीस आपले जे छोटे मोठे बसस्थानक आहेत रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथे आपण सीसी कॅमेरे लावतोय, जेणेकरून महिलांच्या सुरक्षिततेसाठी, मुलींच्या सुरक्षिततेसाठी फार मोठं रत्नागिरी जिल्ह्यानं महाराष्ट्रात पहिल्यांदा पाऊल टाकलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रवाशांची सुरक्षितता आणि प्रवाशांचं आरोग्य हे आपल्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं असलं पाहिजे. मी अनेक वेळा आमच्या विभाग नियंत्रकांना सांगतो, कदाचित ते माझ्यावर कायमस्वरूपी रागवत असतील की हा बाबा नसलेला चांगला मंत्री. मी सकाळी सात वाजता उठतो योगेशजी, सात साडेसात सात वाजता उठतो. उठल्यानंतर यांना फोन करतो की जरा जरा या स्टेशनला मला तिथं तुम्हाला भेटायचंय, तुमच्याशी चर्चा करायची आहे. आणि माझा त्याच्या मागचा उद्देश एवढाच असतो की ज्या कामासाठी आम्ही पैसे खर्च केले, ज्या कामासाठी आम्ही लोकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची उपलब्धता करून दिलेली आहे, तो परिसर शंभर टक्के स्वच्छ असला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भावना असते. आणि म्हणून आपण अनेक गोष्टी सांगतो, परंतु महिलांच्या आरोग्याची <clears throat> खरी जर काळजी काळजी घ्यायची असेल तर या सगळ्या एस टी स्टँड मधली शौचालय देखील अतिशय चांगल्या पद्धतीची आणि स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यांनी उल्लेख केला की रत्नागिरीमध्ये फार मोठं आम्ही एस टी स्टँड बांधलंय. योगेशजी, खरंच आपण सगळ्यांनी ते बघितलं पाहिजे. परंतु बांधून सहा महिन्यानंतर जर तशीच तिथं घाण होणार असेल तर त्या बांधलेल्या बसस्थानकाचं देखील काय होणार आहे हे प्रश्नचिन्ह माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर आहे. आणि म्हणून स्वच्छता ही अतिशय महत्वाची आहे आणि ती स्वच्छता करण्याच्या दृष्टीनं आमचे विभाग नियंत्रक आणि सगळ्या कर्मचाऱ्यांनी काम करणं गरजेचं आहे. मी अनेक वेळा त्यांना सांगतो, एस टी मध्ये जे वाहक म्हणून काम करतात, चालक म्हणून काम करतात, माझ्या महिला भगिनी आज कंडक्टर म्हणून काम करतायत, यांना देखील चांगल्या चांगल्या सुविधा असल्या पाहिजेत. असंच एकदा सात वाजता उठलो आणि एस टी कर्मचारी कुठं राहतात हे बघण्यासाठी मी डेपोमध्ये गेलो. जर बघितलं असेल तर परत कधी तिथं तुम्ही गेला नसता. आणि त्या कर्मचाऱ्यांना पण मला सांगावं असं वाटतं की तुम्ही पण त्या गाडीमध्ये कसं राहू शकता, हा पण एक प्रश्न चिन्ह आहे. मी आणि योगेशजी असतो तर शंभर टक्के विभाग नियंत्रकांच्या विरोधामध्ये आवाज उठवला असता. कदाचित बदल्या होतील म्हणून तुम्ही उठवत नसाल, पण आता उठवण्याची देखील आवश्यकता नाही. तिथं गेल्यानंतर मी बोरसे साहेबांना सांगितलं की डोळे बंद करून एक विचार करा की दोन तास आपण इथे येऊन बसलोय तर आपली परिस्थिती काय होईल. बोरसे साहेबांनी मनावर घेतलं आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगला स्वच्छ डेपो जर आज तुम्हाला कुठं बघायला मिळत असेल तर तो रत्नागिरी शहरामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने उभारलेला आहे. आणि म्हणून एसटीच्या दृष्टीनं स्वच्छता ही अतिशय महत्वाची आहे, महिलांच्या दृष्टीनं महत्वाची आहे. आणि त्याच्यासाठी फक्त तुम्हीच काम करावं असं नाही, आम्ही देखील जीव ओतून जीव झोकून त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. आज खेडच्या नवीन बसस्थानकाचं भूमिपूजन होत असताना योगेशजींनी क्रीडांगणाची देखील मागणी केलेली आहे. योगेशजी, आपल्याला माहिती आहे की भाईनी आणि तुम्ही जर सांगितलं तर मी काही नाकारत नाही, त्याच्यामुळे आज सांगतो की त्याचा आराखडा बनवा, त्याला पहिल्या टप्प्याचे दोन कोटी रुपये पुढच्या एकतीस तारखेनंतर तातडीनं मंजूर केले जातील.
म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करतो त्यावेळी आपल्या मतदारसंघातला, आपल्या शहरातला युवा वर्ग जो आहे तो देखील सक्षम राहिला पाहिजे, तो देखील सुदृढ राहिला पाहिजे, त्याला देखील चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे, त्याला देखील खेळायला मैदान असलं पाहिजे. ही माझी जशी भावना असते तीच भावना तुमची असल्यामुळं मला असं वाटतं की ते काम करणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि पहिल्या टप्प्याचं एवढ्यासाठीच म्हटलं की एक वर्षामध्ये दोन कोटी रुपये खर्च झाल्यानंतर अजून त्याला काही निधी लागणार असेल तर तो देखील पुढच्या वर्षाच्या आपण डीपीसी मध्ये नक्की उपलब्ध करून देऊ. परंतु या जिल्ह्यातलं सगळ्यात चांगलं क्रीडांगण हे खेडमध्ये आपण उभं करू हा शब्द मी आपल्याला आणि इथल्या खेडवासियांना देतो. आज एका चांगल्या इमारतीचं भूमिपूजन योगेश यांच्या नेतृत्वाखाली खेडमध्ये होतंय, त्याबद्दल खेडवासियांच्या तर्फे त्यांचं देखील कौतुक करतो. आम्हा सगळ्यांचाच आपण आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि क्रीडांगणाला पैसे मंजूर झाले असे योगेश समजा, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.